राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या या सकाळच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी नवीन योजना आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या शासकीय ज्या अपडेट असतील त्या अपडेट आपण या वृत्तवाहिनीवर बघणार आहोत. त्या महत्त्वाच्या बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. पुणे, नागपूर, सोलापुरात क्लीन प्लांट सेंटर होणार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची घोषणा. भारताला जगाची फ्रूट बास्केट बनवण्याचे उद्दिष्ट केंद्राने ठेवले असून त्यासाठी महाराष्ट्राची महत्त्वाची मदत होणार असं कृषी मंत्र्यांनी सांगितलं. काबुली हरभरा आवक कमी, खानदेशात कमाल दर 11,200 रुपये प्रति क्विंटल. खानदेशात मोठ्या काबुली हरभऱ्याची बाजारातील आवक कमी झाल्याने 11,200 रुपये प्रति क्विंटल सध्या दर आहे. देशात 120 लाख हेक्टरवर कापूस लागवड होणार, केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर विजय वाघमारे यांचा दावा. यावर्षी जास्त कापूस लागवड होण्याची शक्यता. ईशान्य राज्यांमध्ये पूर भूस्खलनामुळे स्थिती बिकटच, हजारोंचे स्थलांतर, घराची पडझड, मालट्रक अडकले. मणिपूरमध्ये पुराचा सर्वाधिक फटका, तर मिझोरममध्ये मुसळधार पाऊस होत असल्याची चर्चा. साखर टंचाई भासणार नाही, पुढील हंगामाचा अंदाज. राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाची माहिती. देशात यंदा सरत्या हंगामातील साखर उत्पादन घटण्याच्या पार्श्वभूमीवर पुढील हंगामासाठीचा शिल्लक साठा 49 लाख टन इतका राहण्याची शक्यता राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाने दिलेली आहे. आरसीबीच्या विजयी रॅलीत चेंगराचेंगरी, 11 जणांचा मृत्यू. रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने 2 दिवसापूर्वी आयपीएलचा अंतिम सामना जिंकल्यानंतर काल आरसीबीच्या विजयी रॅलीच्या वेळी चेंगराचेंगरी होऊन 11 जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अमेरिकेच्या दुग्ध उत्पादनामुळे डेअरी क्षेत्र धोक्यात येणार, आयातीच्या दबावाला बळी पडू नका, डेअरी उद्योगाची सरकारकडे मागणी. अमेरिका आपल्याकडे अतिरिक्त डेअरी उत्पादने स्वस्तात भारताच्या बाजारात उतरवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यास विरोध केला पाहिजे. हानिकारक विषारी बुरशीची अमेरिकेत तस्करी, चीनी संशोधक मित्र-मैत्रिणीला अटक. बुरशी गहू, बार्ली, मका, भात पिकांमध्ये रोग प्रादुर्भावास कारणीभूत होत असल्याची माहिती. चांदी दर 1 लाखांवर. सोने चांदीसाठी प्रसिद्ध असलेल्या जळगाव येथील सराफा बाजारात चांदी दर प्रति किलो 1,00,500 रुपयांवर पोहोचला आहे. चांदी दरात तेजी दिसत असताना सोने दर 97 हजारांवर आहे. खाद्यतेल आयात शुल्क कपात, तेलबिया पिकांच्या मुळावर पेरा घटणार, खाद्यतेल अभियानाला धक्का बसणार. केंद्र सरकारने खाद्यतेल उत्पादनात आत्मनिर्भर होण्याचे उद्दिष्ट ठेवले असताना अभियानाला धक्का बसण्याची चर्चा होत आहे. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, हे होते आजच्या महत्त्वाच्या शेतीविषयक ताज्या घडामोडी. अशाच घडामोडीसाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.